JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
मुंबई, पुण्यासह विविध महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपंचायत निवडणुका घेण्यास हिरवा कंदील मिळाला आहे. या पार्श्वभूमीवर नवापूर शहरात प्रत्येक वेळा नगरपालिका निवडणुकीच्या आधी नगरपालिकेत कोणाला सत्ता सोपवावी याबद्दल शहरात चर्चा चालू झालेली आहे. सध्या तरी त्या चर्चेचे निष्कर्ष पाहता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार पक्ष हा मजबूत स्थितीत असून सामान्य जनतेच्या अपेक्षा तालुका पातळीवर अजित पवार या पक्षाकडे नमते आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार पक्षाकडून नवापूर नगरपालिका महापौर पदासाठी नवापूर नगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराळे लक्षवेधी उमेदवार ठरणार आहेत. एकंदरीत अशी चर्चा शहरात ऐकायला मिळत आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढील 4 महिन्यात घ्या असा महत्त्वपूर्ण आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. त्यामुळे राज्यातील मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर यासह रखडलेल्या महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी म्हटले आहे की महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची अधिसूचना पुढील 4 आठवड्यात निघाली पाहिजे. यानंतर 4 महिन्यात निवडणुकीची प्रक्रिया संपन्न झाली पाहिजे असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने दिले आहेत. निवडणुका अडवून ठेवण्याचे कोणतेही कारण आम्हाला दिसत नाही असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं आहे. सर्वोच्च न्यायालयाने सांगितले की ओबीसी आरक्षणाबाबत 2022च्या आधीची परिस्थिती होती ती परिस्थिती कायम ठेवावी. याचिकाकर्त्यांनी म्हटले होते की 2022 मध्ये अहवाल आला, त्यामध्ये ओबीसींच्या जागा कमी करण्यात आल्या, त्यामुळे न्यायालयाने 2022 पूर्वीची परिस्थिती कायम ठेवण्याचे आदेश दिले. राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाला सप्टेंबर महिन्यापर्यंत राज्यातील सर्व महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुका घ्याव्या लागणार आहेत. त्यामुळे जवळपास 5 वर्षांपासून रखडलेल्या नगरपालिकेच्या राजकारणात महापौरपद अत्यंत महत्त्वाचे असते, कारण ते बहुतेकदा शहर किंवा शहराच्या कार्यकारी प्रमुखाचे काम करते. महापौरांची भूमिका स्थानिक धोरणे, बजेट, प्राधान्यक्रम, विकास प्रकल्प आणि एकूणच प्रशासनावर प्रभाव टाकू शकते. त्यांचे नेतृत्व सुरक्षितता, स्वच्छता, वाहतूक आणि शिक्षण यासारख्या सार्वजनिक सेवांच्या गुणवत्तेवर परिणाम करू शकते आणि ते बहुतेकदा प्रादेशिक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय बाबींमध्ये नगरपालिकेचे प्रतिनिधित्व करतात. महापौरांच्या भूमिकेचे महत्त्व शहराच्या सरकारी रचनेनुसार बदलते. काही ठिकाणी महापौरांना व्यापक कार्यकारी अधिकार असतात, ज्यामध्ये फेटे अधिकार आणि नियुक्तीचे अधिकार असतात, ज्यामुळे ते निर्णय घेण्याच्या प्रक्रियेत मध्यवर्ती व्यक्ती बनतात. इतर ठिकाणी ही भूमिका अधिक औपचारिक असू शकते. स्थानिक परिषदांकडे अधिक अधिकार असतात. एकंदरीत महापौरांचे नेतृत्व नगरपालिकेच्या आर्थिक चैतन्य, सामाजिक कल्याण आणि सामुदायिक विकासाला आकार देऊ शकते, ज्यामुळे ते स्थानिक राजकारणासाठी एक महत्त्वाचं स्थान बनते. जनहक्क न्यूजसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी जनहक्क न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.